क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
इचलकरंजीत धूर फवारणी मोहिमेला वेग, आरोग्य विभागाकडून तातडीने कारवाई, उमाकांत दाभोळे यांच्या मागणीला यश. शहरातील वाढत्या थंडीमुळे डेंग्यू, मलेरिया, सर्दी, खोकला तसेच हवेतील प्रदूषणाशी संबंधित आजाराची वाढती शक्यता घेऊन भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष उमाकांत नानचंद दाभोळे यांनी दिलेल्या निवेदनाची तातडीने दखल घेत इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने धूर फवारणी मोहिमेला वेग दिला आहे. आयुक्त व प्रशासक पल्लवी पाटील तसेच उपायुक्त अशोक कुंभार यांच्या सूचनेनुसार आणि आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी झोन ए मधील वॉर्ड क्रमांक 12मध्ये तात्काळ कारवाई केली. झोन ए वॉर्ड 12मध्ये मोठ्या प्रमाणात धूर फवारणी. निवेदनानंतर आरोग्य विभागाने खालील प्रमुख भागात धूर फवारणी सुरू केली. प्रमुख मार्ग व परिसर: छत्रपती संभाजी महाराज रोड, संतोष सुतारघर चौक ते टेके गल्ली ते हत्ती चौक, हत्ती चौक परिसर, श्रीकांत हावळघर, नेझे किराणा दुकान ते वरद टेक्निकल ते राहुल लोखंडे घर, श्री रामदेव टेक्स्टाईल ते गुरुकृपा गॅरेज मार्ग, गणेश मेटे साडीज सेंटर ते राम मंदिर, हुलगेश्वरी रोड, बिर्ला भवन, संपूर्ण हत्ती चौक परिसर, कागवाडे मळा परिसर, माळी पाणी फिल्टर ते महेश सेवा समिती भवन, अग्रेसन भवन, अर्पिता अपार्टमेंट, तेरापंथी भवन, संदेश पाटील दवाखाना, rotary club, Vinayak marketing, gymnasium मैदान चौक परिसर, डॉक्टर हुपरे हॉस्पिटल, पालनकर ज्वेलर्स, म्हसोबा मंदिर, शिकडे सायकल दुकान परिसर या सर्व भागात फॉगिंग मशीनद्वारे व्यापक प्रमाणात धूर फवारणी करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. नागरिकांसाठी मोठा दिलासा. थंडीच्या पार्श्वभूमीवर शहरात वाढत असलेल्या डेंग्यू, मलेरिया रुग्णसंख्येमुळे भीतीचे वातावरण होते. मागील अनेक दिवसांपासून उमाकांत दाभोळे यांनी महापालिकेकडे सतत पाठपुरावा करत ही मोहीम तातडीने सुरू करण्याची मागणी केली होती. अखेर महापालिका प्रशासनाने यावर तत्पर प्रतिसाद देत आरोग्य विभागाला योग्य त्या सूचना दिल्याने नागरिकांना दिलासा मिळाला.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.